रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी इथे एक दिवा नक्की लावावा. भगवान श्री हरी विष्णू यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व कष्टांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुमचे घर आनंदाने भरून जाईल. बनाल तुम्ही करोडपती, कारण मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्व खूपच मोठे आहे आणि या दिवशी तुम्ही सर्वांनी इथे एक दिवा नक्की लावावा. तर मित्रांनो, हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा, कुठे करायचा आणि उपाय करताना कोणत्या गोष्टींचे लक्ष ठेवायचे ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्री हरी किंवा जय माता लक्ष्मी नक्की लिहा, ज्यामुळे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील आणि तुम्हाला कधीही धनाच्या संबंधित कोणत्याही प्रकारची कमतरता भासणार नाही. हा दिवस इतका खास असतो, इतका महत्त्वपूर्ण असतो की पाहण्यात आले आहे की कधीकधी मोठ्या पूजापाठ अनुष्ठानांनीही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी एका छोट्या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. खूप लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्यांना या उपायाचे फळ प्राप्त झाले आहे. जर तुम्ही देखील हा उपाय मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी करायचा विचार करत असाल तर हा उपाय आधी चांगल्या प्रकारे समजून घ्या आणि त्यानंतर करा. या उपायाने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख आणि समस्या असले तर ते दूर होईल. तुम्हाला त्याचे कारणही कळत नाही की या समस्या कोणत्या कारणांमुळे चालू आहेत. त्याची कोणतेही कारण असू शकते, जसे की पितृदोष किंवा कोणत्याही प्रकारचा मंगळ दोष असू शकतो किंवा आणखीन बरेच दोष असू शकतात. मित्रांनो, आता जाणून घेऊया की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे. तर पहिली गोष्ट मित्रांनो, दिवा लावायचा उपाय कोणासाठी करायचा आहे, म्हणजे दिवा लावायचा उपाय का करायचा आहे? तर हा उपाय मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमच्या जीवनातील दुःख आणि समस्यांना दूर करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमची कोणतेही मोठे काम असेल जे होत नाही तर त्या कामासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय करू शकता.
हा उपाय तो व्यक्ती करू शकतो ज्याला कोणत्याही प्रकारच्या मनोकामना भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्याकडून पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आणि जर कोणतेही कोणतीही गृहलक्ष्मी जी आपल्या घराच्या सुख आणि शांतीसाठी, घरात धनसमृद्धी वाढवण्यासाठी उपाय करत असेल तर घरातील गृहलक्ष्मी यांनी हा दिवा लावण्याचा उपाय विशेष करून करावा. कारण घरातील महिला घराची लक्ष्मी असतात आणि जेव्हा गृहलक्ष्मी काही विशेष उपाय करते तेव्हा त्याचे खूप लवकर फळ मिळते. त्याचबरोबर हा उपाय कोणताही व्यक्ती करू शकतो, मोठा असो, लहान असो किंवा मूल असो. ज्याला हा दिवा लावण्याचा उपाय समजला आहे त्यांनी हा उपाय मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी नक्की करावा. त्याला या उपायाचे फळ खूप लवकरच प्राप्त होईल. कारण मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी खूपच लवकर प्रसन्न होतात. तर चला आता जाणून घेऊया की दिवा लावण्याचा नक्की उपाय कसा करायचा आहे आणि या उपायाची जी वेळ आहे ती काय आहे. तर पहा, गुरुवारी दिवा लावण्याचा उपाय मुख्यतः संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळाच्या वेळी करायचा आहे. आता प्रदोष काळ म्हणजे नक्की कोणती वेळ हा खूप लोकांच्या मनात प्रश्न पडतो की ही वेळ कधी असते, किती वाजल्यापासून ती किती वाजेपर्यंत असते. तर प्रदोष काळाची वेळ संध्याकाळी असते, संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत. या वेळेत तुम्ही हा उपाय केल्यास तुम्हाला या उपायाचे फळ नक्कीच मिळेल. संध्याकाळी सहा ते सात दरम्यान तुम्ही हा दिवा लावण्याचा उपाय करू शकता. आता खूप लोकांना हाच प्रश्न पडतो की आम्ही तर नोकरीला जातो, ड्युटीवर जातो आणि येण्यास खूप उशीर होतो, तर अशा परिस्थितीत काय करावे? तर त्या लोकांनी टेन्शन घेण्याची गरज नाही. तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी सात वाजलेपासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत देखील करू शकता. आणि जर त्याहीपेक्षा थोडा उशीर होत असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे रात्री बारापर्यंत जरी हा उपाय केला तरी चालेल, कारण मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी रात्री बारापर्यंत घरात भ्रमण आगमन करत असते. त्यामुळे जेव्हा तुम्हाला संधी मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय नक्की करा. तुम्हाला या उपायाचे नक्की फळ मिळेल. जेव्हा गुरुवारचा दिवस असेल तेव्हा तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. यामुळे तुमच्या जीवनातील धनवैभवाच्या समस्या दूर होतात. जर तुम्ही रुपये पैशासाठी खूप चिंतित असता, आर्थिक तंगी चालू असेल, अनेक वेळा खूप प्रयत्न करता, मेहनत करता, पण तुम्हाला धन मिळत नाही, मेहनत करूनही यशस्वी होत नाही, व्यापारात अपयशी ठरता, नोकरी मिळवण्याच्या प्रयत्नात अपयशी ठरता, म्हणजे कोणत्याही कार्यात जर तुम्ही अपयशी होत असाल किंवा धनाची हानी होत असेल तर मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी हा छोटा उपाय नक्की करायला हवा. तर चला जाणून घेऊया यातील पहिला आणि विशेष उपाय कोणता आहे. या उपायासाठी तुम्हाला सर्वात अगोदर एक दिव्याची आणि हळदीची गरज लागेल. आता हा दिवा आणि थोडीशी हळद मार्गशीर्ष गुरुवारच्या रात्री घरातील या ठिकाणी लावा की ज्यामुळे माता लक्ष्मी धावत येईल, भरभरून पैसा येईल. जर तुम्ही तुमच्या जीवनात लवकरात लवकर धनसंपत्ती मिळवू इच्छित असाल, सुख सौभाग्य वाढवू इच्छित असाल तर गुरुवारपेक्षा उत्तम दिवस नाही. आणि हा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असल्याने त्याचे महत्त्व कित्येक पटीने वाढते आहे. लवंग असलेला हा दिवा जसा तुम्ही तुमच्या घरी लावाल तशी माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. त्यानंतर तुमच्या घरातील आर्थिक गोष्टी ज्या कमजोर झाल्या आहेत आणि तुम्ही आज तुमच्या जीवनात पैशासाठी त्रस्त आहात, धनासाठी त्रस्त आहात, घरात पैसा येत नाही, दिवसेंदिवस तुमच्या घरी सतत पैशाची कमतरता वाढत चालली आहे, तर असं समजा की रातोरात तुमच्या घरातून दारिद्र्य जे तुमच्या घरात व्यापलेलं असतं, गरिबी व्यापलेली असते, ती दूर होईल. कारण जेव्हा तुम्ही हा उपाय गुरुवारी करता तेव्हा विशेषतः माता लक्ष्मीची कृपा तुम्हाला नक्कीच मिळेल. तर पहा, मनोकामनेसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरातील काम खूप बिघडली असतील, काही निगेटिव्ह एनर्जी असेल, काही वाईट शक्ती असेल, नजरदोष असेल, शत्रू खूप असतील, तर त्यासाठीही आपण आजच्या या व्हिडिओमध्ये उपाय पाहणार आहोत. त्याचबरोबर जर तुमच्या कुंडलीत काही दोष असेल तर त्याला दूर करण्यासाठी आणि भगवान विष्णूंची कृपा मिळवण्यासाठी उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिला उपायाबद्दल पाहू, जो पहिला जो तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील काही दोष असेल तर तो दूर होईल, धन तुमच्याकडे येऊ लागेल आणि तुमच्या भाग्यात वाढ होईल, म्हणजेच तुमचं सौभाग्य वाढेल आणि तुमच्या आजूबाजूला अपयश, दरिद्रता यासारख्या गोष्टी थांबणार नाहीत.
तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात अगोदर तुम्हाला पिवळ्या रंगाचे फूल घ्यायचे आहे. एक फूल घेऊ शकता किंवा पाच फुलं घेऊ शकता, पण पिवळ्या रंगाचीच फुलं घ्यायची आहेत. सोबतच तुम्हाला पिवळ्या रंगाची मिठाई देखील घ्यायची आहे. आणि जर मिठाई नसेल तर तुम्ही गूळ घ्या, कारण गुळाचाही रंग हलका पिवळा असतो. आणि सोबतच एक देशी तुपाचा दिवा घ्या, त्यात एक चिमूटभर हळद टाका आणि हा दिवा तुमच्या घराच्या मंदिरात श्री हरी विष्णूंसमोर लावा. गुळाचा नैवेद्य दाखवा आणि पिवळं फूल तुमच्या उजव्या हातात घ्या आणि श्री हरी विष्णूंचा हा मंत्र अकरा वेळा म्हणा. ओम नमो भगवते वासुदेवाय. हा श्री हरी विष्णूंचा सर्वात चमत्कारी आणि शक्तिशाली मंत्र आहे. या मंत्राचा अकरा वेळा उच्चार करा आणि माता लक्ष्मीचे ध्यान करा. त्यानंतर तुमच्या हातातील फूल श्रीहरी विष्णूंच्या चरणी अर्पण करा आणि प्रार्थना करा की माझ्या जीवनात सुख समृद्धी वाढवा, तुमची कृपा माझ्यावर ठेवा. पिवळ्या रंगाचे फूल श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करते. तसेच जो दिवा तुम्ही लावला आहे त्यात हळद घातली आहे, त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी येईल, धनाशी संबंधित समस्या दूर होतील, भाग्याची साथ मिळेल, कुंडलीतील दोष दूर होईल, देवगुरु बृहस्पतीची कृपा देखील मिळेल. गुरुवारचा हा उपाय ज्याने केला आहे त्यांना अनावश्यक खर्च टाळला आहे, त्यांच्याकडे पैसा देखील आला आहे आणि रातोरात महाधनी देखील बनले आहेत. फक्त संपूर्ण श्रद्धेने हा उपाय करा. आता दुसरा उपायाबद्दल बोलूया. हा उपाय केल्याने असं समजा की तिजोरी धनाने भरत जाईल, चांगल्या प्रकारे व्यापार तुमचा चांगल्या प्रकारे चालेल. जो काही बिझनेस आहे, व्यापार आहे, दुकान आहे किंवा तुमचं कोणतंही काम आहे, छोटं असो किंवा मोठं, त्यात फायदा होत राहील. कधीही मंदी पाहायला मिळणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक देशी तुपाचा दिवा घेऊन त्यात कापसाची फुलवात घालायची आहे आणि त्या दिव्यात अखंड दोन लवंग टाकायचे आहेत. लवंग जी शिव आणि शक्तीचे स्वरूप आहे, तुमच्या पैशांचं आणि तुमचं नजरदोषापासून संरक्षण करते. या उपायामुळे तुमच्यावर श्रीहरी विष्णूंची कृपा होते आणि महादेवांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे कोणतंही संकट तुमच्या घरावर, जीवनावर किंवा पैशावर येत नाही.
आता हा दिवा तुमच्या घरात लावा, पण कुठे लावा? तो घराच्या ईशान्य कोपऱ्यात, म्हणजे उत्तर आणि पूर्वच्या मधल्या भागात, ज्याला आपण ईशान्य कोपरा म्हणतो, तिथे तुम्ही गुरुवारी संध्याकाळच्या वेळी हा दिवा लावा आणि मनात म्हणा, आता माझ्या घरात पैसा येत राहो, कधी पैसा अडकू नये, माता लक्ष्मी श्रीहरी विष्णू तुमची कृपा माझ्यावर ठेवा. इतकं केल्यानंतर दोन देश देशी तुपाचे दिवे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला लावा. तुमच्या घरात पैसा येऊ लागतो. संध्याकाळच्या वेळी माता लक्ष्मी भ्रमण करत असतात आणि ज्या घराच्या मुख्य दरवाजावर दोन दिवे लावलेले असतात आणि घरात ईशान्य कोपऱ्यात देखील एक दिवा लावलेला असतो, त्या घरात कधीही पैशाची कमतरता होत नाही. माता लक्ष्मी नेहमीच अशा घरात वास करतात. ईशान्य कोपरा ती दिशा आहे जिथे देवी देवतांचा वास असतो. भगवान कुबेर आणि महादेवांची दिशा आहे. असं समजा की या दिशेत जेव्हा तुम्ही हा दिवा लावता तेव्हा घरात धनाचा वर्षाव होतो, पैसा तुमच्या घरात येतच राहतो आणि गरिबी, निर्धनता तुमच्या घरात कधीही राहत नाही. ज्याने गुरुवारी हा उपाय केला त्याच्या घरात रातोरात पैसा येतो. श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतात. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर ओल्या हळदीने स्वस्तिक बनवा आणि त्याचे पूजन व आरती करा. असे केल्याने माता लक्ष्मी इतक्या प्रसन्न होतात की त्या ते घर कधीही सोडून जात नाहीत आणि स्थिर लक्ष्मीचा वास तुमच्या घरात होतो. तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर ओल्या हळदीने स्वस्तिक बनवाल तर त्यांच्या घरातून महालक्ष्मी कधीही जात नाहीत आणि नेहमीच त्यांच्या घरात पैसा वाढत राहतो. कधीही धनाची कमतरता होत नाही. आता पुढचा उपाय काय करायचा आहे ते पाहू. हा उपाय त्या लोकांनी करायचा आहे जे म्हणतात की त्यांच्या नशिबाने त्यांची साथ सोडली आहे, भाग्य साथ देत नाही, जे काम करतात ते बिघडते. हो, हे खरं आहे की जेव्हा भाग्य साथ देत नाही तेव्हा जीवनात कितीही मेहनत किंवा प्रयत्न करा, मग जीवनात पुढे जाण्याची कितीही इच्छा असो, घर विकत घेण्याची किंवा धनवान होण्याची आकांक्षा असो, परंतु यश भेटत नाही, भाग्य साथ देत नाही. तुम्हाला भाग्याने साथ द्यावी यासाठी तुम्हाला एक चिमूटभर हळद पाण्यात घालायची आहे आणि गुरुवारी हळदीच्या पाण्याने स्नान करायचं आहे. फक्त पाच गुरुवार हा उपाय करा आणि चमत्कार बघा. हळदीचा हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीत गुरुग्रह मजबूत होईल.
देवगुरु मजबूत झाल्यावर जीवनात सर्व काही प्राप्त होतं, कारण आपल्याला सर्व काही श्रीहरी विष्णूंच्या कृपेने मिळते. तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी वाढत राहते. खूपच चमत्कारिक उपाय आहे आणि सौभाग्यात अशी वाढ होते की येणाऱ्या पिढ्याही सुखच बघत राहतात. दुःखाचा सामना कोणी करत नाही. दुःख आली तरी ती जीवनातील दुःख लहान वाटतात. जेव्हा पैसा जवळ असतो तेव्हा दुःख इतकी मोठी वाटत नाही आणि जेव्हा पैसा जवळ नसतो तेव्हा लहान लहान दुःखसुद्धा खूप मोठी वाटत असतात. हे पूर्ण सत्य आहे की पैसा सर्व काही नाही, पण पैशाशिवाय काहीच नाही. त्यासाठी हा उपाय करा आणि चमत्कार स्वतः अनुभवा. आता आपण पुढचा उपाय पाहूया. तुळशीच्या झाडात कोणती ती गोष्ट आपल्याला ठेवायची आहे ज्यामुळे आपल्या घरात धनाचा वर्षाव होईल आणि अष्टलक्ष्मीचे आपल्या घरात वास होईल. जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथेच असते धनाची देवी माता लक्ष्मी, कारण श्रीहरी विष्णूंशिवाय माता लक्ष्मी कुठेही जात नाही. जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे लक्ष्मी देवी सदैव वास करतात. आता आपल्या सर्वांना माहीत आहेच की तुळशी माता श्रीहरी विष्णूंना खूपच प्रिय आहे आणि तुळशी मातेशी संबंधित कोणताही उपाय आपण केला तर समजून घ्या की त्वरित श्रीहरी विष्णू आपल्यावर खूप प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील कष्टांना दूर करतात. यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी देखील वाढते, धनाची वृद्धी देखील होते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुळशीशी संबंधित हा उपाय नक्की करायला हवा, कारण धनसंपत्ती वाढवण्यासाठी हा खूपच फायदेशीर आणि चमत्कारिक उपाय आहे. तर पहा, हा उपाय कसा करायचा आहे. आपल्याला एक कलावा घ्यायचा आहे. लाल रंगाचा धागा, ज्याला आपण कलावा म्हणतो, ज्याला आपण मौलीसुद्धा म्हणतो. तसेच आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे आणि ती हळद पाण्याने ओली करायची आहे आणि तो कलावा धागा त्या ओल्या हळदीमध्ये घोळून घ्यायचा आहे. म्हणजे ओल्या हळदीत तो कलावा बुडवायचा आहे. चांगली हळद त्या धाग्याला लावून घ्यायची आहे आणि आता या कलाव्याला तीन गाठी मारायच्या आहेत. या तिन्ही गाठी मारताना आपल्याला जय माता लक्ष्मी, जय श्री हरी विष्णू असे बोलायचे आहे किंवा तुम्ही मंत्र बोलू शकता. तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय अशा प्रकारे तीन वेळा मंत्र बोलायचा आहे. आता आपल्याला काय करायचे आहे, हा जो कलावा धागा घेतलेला आहे, जो ओल्या हळदीने लपेटलेला आहे, तो धागा तुळशीच्या झाडावर बांधायचा आहे. हा उपाय सकाळच्या वेळेस करायचा आहे आणि संध्याकाळी तुळशी च्या झाडाजवळ दिवा नक्की लावायचा आहे. जेव्हा आपण तुळशी मातेजवळ संध्याकाळी दिवा लावता आणि ओल्या हळदीचा कलावा बा बांधता तेव्हा धनसंपत्ती आपल्या घरात वाढत जाते आणि धनाशी संबंधित समस्या आपल्या घरातून, जीवनातून दूर होतात. आपल्या भाग्यातील जे काही दुःख कष्ट लिहिले गेले आहे ते देखील दूर होतात. कारण हळद प्रथम आपला गुरुग्रहाला मजबूत करते आणि गुरुग्रहाला म कुंडलीत आपला गुरुग्रहच आहे जो आपल्याला अधिकतम पैसा, चांगले जीवन आणि सुखसमृद्धी प्रदान करतो. तर पहा, जेव्हा हा उपाय आपण कराल आणि हळदीच्या कलाव्याला तुळशी मातेच्या झाडाला बांधून माता तुळशीला प्रार्थना कराल आणि श्रीहरी विष्णूंचे ध्यान कराल तर विश्वास ठेवा, आपल्या जीवनातील कष्ट दूर करण्यासाठी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी नक्कीच येतील आणि आपल्या घरात धनसंपत्ती, आपल्या घरात धनाचे भंडार भरतील, धनसंपत्ती आपल्या घरात वाढत जाईल. आपली कोणतीही मनोकामना माता तुळशीला सांगा आणि माता तुळशी आपली मनोकामना श्रीहरी विष्णूंना सांगतील आणि श्रीहरी विष्णू आपली कोणतीही मनोकामना असेल ती नक्की पूर्ण करतील. कारण माता तुळशीची कोणतीही गोष्ट श्रीहरी विष्णू कधीच टाळत नाहीत. तर हा खूपच चमत्कारिक आणि प्रभावी उपाय आहे. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.